श्रीकृष्णाला बालपणीपासूनच दही, दूध, लोणी खाण्याची भारी आवड. घरातले तर सोडाच, पण शेजारील गोपिकांच्या घरातले लोणीही हा नटखट कान्हा फस्त करी. त्याच्या या त्रासाला कंटाळून त्याची माता व इतर गोपिका दही लोणी शिंक्याला बांधून उंच लटकवून ठेवत. पण ऐकेल तो श्याम कसला? तो आपल्या सवंगड्यांना घेऊन मुलांचे एकावर एक थर बनवत व हंडी फोडत व सर्वांबरोबर लोण्याचा आनंद घेत. उंचावरील हंडी फोडून मिळालेले दही लोणी यालाच म्हणायचे दहीहंडी. आणि जेव्हा हा छोटासा नंदलाल रानात गाई चरायला नेत, तेव्हा जेवणाच्या वेळी सर्व बालगोपाल मिळून आपापल्या घरून जो जो काही खाऊ आणला असेल तो एकत्र करत व सर्व मिळून वाटून खात. त्याला म्हणायचे गोपालकाला. आजच्या गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.